नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
गाजरचा हलवा.
आता पटकन आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
इथे मी गाजर घेतलेले आहेत आणि त्याचे वरचे साल काढून स्वच्छ धुवून आणि किसणीवर किसून घेतलेले आहेत. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, चारोली, मनुका, पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, काजूचे काप करून घेतलेले आहेत, बदामचे काप करून घेतलेले आहेत, साखर घेतलेले आहे, मावा घेतलेला आहे आणि जायफळ आणि वेलचीची पूड करून घेतलेली आहे.
क्या बात आहे. आता आपण पटकन कृतीला सुरुवात करूया.
हो, चला आता आपण गॅस पेटूया आणि मंद आचेवरच ठेवायचा आपल्याला. आणि तिन्ही वस्तू आहेत ना, साजूक तूप आणि गाजर, साखर हे सर्व एकत्र घालायचं आपल्याला. आता गाजरचा किस घालूया, आता साखर घालूया आपण आणि हे तिन्ही मिश्रण आहेत ना परतून घ्यायचं आपल्याला.
बरं, यामध्ये जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर साखर तुम्ही वाढवू शकता किंवा जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी देखील करू शकता. आता बघा, आपण इथे तिन्ही साहित्य टाकलेले आहेत, साखर, त्याच्यानंतर गाजर आणि साजूक तूप. आता या गाजरेला आपल्याला कसा शिजवायचा तेही तुम्हाला सांगतो. साखरेतून थोड्या वेळाने मस्त की पाणी सुटेल आणि साखरेचं जेव्हा पाणी सुटल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये आणि साजूक तुपामध्ये हा गाजर पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. गाजर शिजता शिजता काय होईल की त्या साखरेच्या पाण्याचा पाकामध्ये रूपांतर होईल, म्हणजे संपूर्ण मिश्रण हे घट्ट होईल थोड्या वेळाने. आता ते घट्ट कसं होईल तेही मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये दाखवतो. मग जेव्हा घट्ट झाला की आपण बाकीचे साहित्य आहेत आपल्याकडे, मावा, त्याच्यानंतर वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत, ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो.
हा बघा, असा पूर्ण पाणी साखरेचा आटून गेला पाहिजे. आणि साखरेचा आता हलकासा पाक झालेला आहे, म्हणजे हलवा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट वगैरे आहे ना ते घालूया. बदाम घालते, चारोली, पिस्ता, काजू, मनुका.
क्या बात आहे, एकदम भरभरून ड्रायफ्रुट्स.
आता हे सग सर्व घातल्याच्या नंतर आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे.
गाजरचा हलवा तयार करण्यासाठी तसा फारसा वेळ लागत नाही, तरी पण काही जण काय करतात की त्यातूनही वेळ वाचवण्यासाठी बरेच जण कुकरचा यूज करतात आणि कुकरमध्ये हा गाजरचा हलवा एकदम पटकन तयार करतात. पण कुकरमध्ये काय होतं मित्रांनो, गाजर पूर्णपणे गळून तर पडतोच, पण त्यातले जे काही न्यूट्रिशन्स असतात ते या प्रेशर वाटे निघून जातात. तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या हाती फक्त गाजरचा हलवा मिळतो, पण त्यातली जी काही पोषक द्रव्य आहेत ते आपल्या शरीरामध्ये जात नाही. तर हा एक फरक आहे.
आपण आता हे काजू पिस्ता वगैरे सगळं घातलेलं आहे ना, ते हलके नरम झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मावा घालणार आहे. हा मावा आहे ना थोडा कुस्करून घ्यायचा आपल्याला. आता या उलट्याने ना आपल्याला मावा आहे ना फोडून घ्यायचा आहे. आता आपण वेलची आणि जायफळ पावडरची पूड घालूया, परतून घेऊया.
मित्रांनो, आता फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटंच फक्त आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला गाजरचा हलवा मस्तपैकी तयार होईल. क्या बात आहे.
हा बघा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया.
पाहिलेत ना मित्रांनो, किती सोपा आणि झटपट आहे ना गाजरचा हलवा. मित्रांनो, आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या घरच्या स्वादला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण मस्तपैकी अशा स्वादिष्ट आणि चमचमीत तुमच्या आवडीच्या रेसिपीज या चॅनलवरती पाहायला मिळते. मित्रांनो, ही रेसिपी घरी नक्की ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही आता आमच्यासोबत फेसबुक, इंस्टाग्रामवरती सुद्धा जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.